आपल्याला वारंवार छातीत जळजळ होते का? डोके गरम होतंय का? अंगात सतत चिडचिड वाटते का? तर सावधान, हे सर्व भयंकर पित्त वाढल्याची चिन्हे आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे काही रामबाण घरगुती उपाय, जे पित्त त्वरित शांत करतील आणि तुमचे जीवन सुखकर करतील. पित्त म्हणजे काय? Ayurveda नुसार आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात. पित्त हा अग्नितत्वाशी निगडीत दोष आहे. यामुळेच पित्त वाढले की शरीरात उष्णता वाढते. मुख्य कारणे: तिखट, मसालेदार, आमटट पदार्थ जास्त खाणे, जास्त चहा, कॉफी, मद्यपान, ताणतणाव व अपुरी झोप, उन्हात जास्त फिरणे. पित्ताची लक्षणे: छातीत जळजळ, पोटात उष्णता व दुखणे, डोकेदुखी, चिडचिडेपणा, त्वचेवर पुरळ, लालसरपणा, लघवी पिवळी व जळजळ करणारी, अंगात असह्य उष्णता. भयंकर पित्तावर रामबाण घरगुती उपाय: ताक. दुपारी जेवणानंतर एक ग्लास ताकात जिरेपूड, कोथिंबीर घालून प्या. पित्त शांत करण्यासाठी सर्वात सोपा उपाय. कोरफडीचा रस. सकाळी रिकाम्या पोटी 2 चमचे कोरफड रस घ्या. यामुळे आम्लपित्त कमी होते, पचन सुधारते. धणे पाणी. रात्री एका ग्लास पाण्यात धणे भिजवून ठेवा. सकाळी गाळून ते पाणी प्या. पित्त, लघवीची जळजळ दोन्ही कमी होते. नारळ पाणी. दररोज नारळ पाणी प्यायल्याने शरीर थंड होते. पित्तामुळे होणारी उष्णता लगेच शांत होते. गूळ व जिरे. जेवणानंतर थोडा गूळ व भाजलेले जिरे खाल्ल्यास आम्लपित्त व जळजळ दोन्ही कमी होते. दुधी भोपळा. दुधीचे ज्यूस किंवा भाजी नियमित खा. पित्त शांत करण्यासाठी सर्वोत्तम शाकाहारी उपाय. जीवनशैलीत बदल. तिखट, मसालेदार, तेलकट पदार्थ टाळा. जास्त उपाशी राहू नका. चहा, कॉफी, मद्यपान कमी करा. भरपूर पाणी व थंडावा देणारे पदार्थ खा. रात्रभर जागरण टाळा. झोपेची वेळ पाळा. आयुर्वेदिक दृष्टिकोन. या घरगुती उपायांनी आराम मिळतोच, पण पित्त प्रकृती वारंवार बिघडत असेल तर तज्ज्ञ वैद्यकीय मार्गदर्शन घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठीच आम्ही नेहमीच सांगतो की वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, पट्टण कोडोली, कोल्हापूर यांच्या आयुर्वेदिक दवाखान्यात अनुभवी उपचार मिळतात. तेथे पित्तविकारांसाठी पंचकर्म, औषधी उपचार व योग्य आहारविहार सल्ला दिला जातो. तर मित्रांनो, पित्त त्रास हा लहानसहान वाटला तरी दुर्लक्षित करू नका. हे उपाय जरूर करून पहा आणि शरीराला नैसर्गिक थंडावा द्या. पित्त वारंवार वाढत असेल तर लगेचच वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, पट्टण कोडोली, कोल्हापूर यांचा सल्ला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त आरोग्य माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.